नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे कार्तिक हा दीपाजवळ हात जोडत असतो आणि म्हणत असतो, माझ्याकडून दीपा खूप चुका झालेल्या आहेत आणि हा सगळा अन्याय मी तुझ्यावर केलेला आहे, तुझ्यावरच काय माझ्या मुलींवरतीही केलेला आहे, म्हणून मी तुझी माफी मागतोय आणि मला वाटतं की तू मला माफ करावंस. त्यावेळेला तो रडत म्हणत असतो, मला आता कळलेलं आहे कार्तिकी आणि दीपिका माझ्याच मुली आहेत. हे ज्या वेळेला कार्तिक म्हणत असतो तेव्हा ललित आणि सौंदर्याला खूप आनंद होत असतो आणि दीपा ही खूप रडत असते. ती आता कार्तिककडे बघत असते आणि तिला खूप आनंद झालेला असतो. आणि इकडे श्वेता आणि राधाई एकमेकींकडे बघत असतात. या गोष्टीचा श्वेताला खूप राग येत असतो आणि राधाईला श्वेताचा खूप राग येत असतो, तरी राधाई शांत बसलेली असते. आता इकडे सौंदर्याला म्हणते, तुमच्या कुटुंबाला जो कलंक लागला होता तो अगदी मिटलेला आहे. माझ्या चारित्र्यावरती बोटं उठवली गेली होती ती फक्त तुमच्यामुळे आता पुसलेली आहेत. दीपा आता सौंदर्यापुढे हात जोडते आणि म्हणते, आई मी हे तुमचे उपकार आता कसे फेडू हे मला समजत नाहीये. असं म्हणून दीपा सौंदर्याचे पाय धरते आणि तिची माफी मागत असते. त्यावर सौंदर्या दीपाला म्हणत असते, तू आमच्यासाठी खूप काही केलेलं आहेस, तू या घरासाठी पण खूप काही केलं आहेस. दीपा तू नसशील तर हे घर अपूर्ण आहे. आणि आता कार्तिक आणि दीपाचा हात ती एकमेकांच्या हातामध्ये देते, परंतु दीपा ही कार्तिकच्या हातामध्ये हात देत नाही, कारण आता दीपाला कार्तिक सोबत राहायचं नसतं आणि ह्या गोष्टीचा कार्तिक आणि सौंदर्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कार्तिकने दीपावर खूप आरोप केलेले असतात, त्यामुळे दीपाला या गोष्टींचा खूप राग आलेला असतो आणि म्हणूनच ती आता कार्तिकचं काहीच ऐकत नाही आणि ती म्हणत असते, माझ्या चारित्र्यावरती जो डाग होता तो आता पुसलेला आहे. आणि ती तिथं न थांबता तिथून निघून जाते. आता दीपा तिथून निघून गेल्यावर सौंदर्या आणि कार्तिकला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि घरातले आता सर्वच टेन्शनमध्ये असतात. आता इकडे दीपा ही अश्विनीच्या घरी आलेली असते. ती आता इनामदारांच्या घरामध्ये जो प्रकार घडलेला असतो तो अश्विनीला सांगत असते. त्यावर अश्विनी दीपाला म्हणत असते, तू रड, एकदा किती तुला रडायचं आहे तेवढं रड, तुझं मन मोकळं कर. त्यावर दीपा खूप रडत असते. त्यावेळेला ती अश्विनीला म्हणत असते, हे सर्व घडलंच नसतं तर काय झालं असतं, हे सर्व घडलं नसतं तर आतापर्यंत मी माझा सुखाचा संसार करत बसले असते. ज्या व्यक्तीवर मी मनापासून प्रेम केलं त्या व्यक्तीनेच मला टेस्ट करायला सांगितल्या होत्या तेव्हाच मी हरले होते, आता मी जिंकूनही हरल्यासारखीच आहे. अश्विनी दीपाला समजवत असते आणि म्हणते, हे बघ, आता कार्तिकी आणि दीपिकाला त्यांचे खरे बाबा मिळाले आहेत, त्यांचा हक्क त्यांना मिळालेला आहे. निदान तू हे तरी करू नकोस, त्यांचा हक्क त्यांच्यापासून सोडू नकोस. त्यावर दीपा खूप रडत असते आणि दीपा अश्विनीला म्हणते, मला सुद्धा कार्तिकची अवस्था समजू शकते. कार्तिकही कोणत्या अवस्थेतून जात असेल याची सुद्धा मला खूप खंत वाटते. इकडे कार्तिक आता रूममध्ये उभा राहिलेला असतो आणि त्याला प्रत्येक क्षण दीपाबरोबर घालवलेले आठवत असतात. दीपासोबत आपण काय काय चुकीचं वागलो आहे हे सुद्धा कार्तिकला आठवत असतं. कार्तिकला हे बघून स्वतःची स्वतःलाच लाज वाटत असते. दोन्ही मुली ह्या माझ्याच आहेत, तरीही मी दीपासोबत कसा वागलो या गोष्टीचा तो विचार करत असतो आणि हा विचार करून तो खूप रडत असतो. त्याच वेळेला सौंदर्य आणि ललित तिथे येतात आणि हे सर्व पाहत असतात. सौंदर्य आई ही खरं तर कार्तिकला समजवायला आलेली असते. ती पुढे जाणार तेवढ्यात ललित तिला थांबवतो आणि म्हणतो, त्याला एकटं राहण्याची गरज आहे, त्याला आपली नाही तर त्याच्या बायकोची आणि त्याच्या मुलींची गरज आहे. आपण त्याला एकट्याला सोडायला हवं. आपण जर हेच करत बसलो तर तो खूप डिप्रेशनमध्ये जाईल. आता इथे कार्तिकला प्रत्येक प्रसंग आठवत असतो जो त्याने दीपाबरोबर घालवलेला असतो आणि त्याला या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. त्यामुळे तो आता डोक्याला हात लावून बसलेला असतो. दीपासोबत आपण हे वागलो याचा त्याला खूप पश्चाताप होत असतो. तर इकडे आता आयेशा ही स्कूटीवर बसलेली असते. तेवढ्यातच तिथे एक मुलगा येतो आणि तो म्हणतो, मला रुचा मॅडमनी पाठवलेलं आहे. आयेशा त्या मुलावरती विश्वास ठेवत नसते. त्यावर तो मुलगा म्हणत असतो, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मला रुचा मॅडमनीच पाठवलेलं आहे, प्लीज तुम्ही माझ्यासोबत चला. आता आयेशाला काय करावं आणि काय नको हे सुचत नसतं, पण तो आयेशाला फोर्स करून सांगत असतो, प्लीज चला तुम्ही माझ्यासोबत. आयेशाला आता त्याच्यावर थोडा विश्वास बसतो, त्यामुळे आयेशा त्याच्या गाडीवर बसते आणि तिथून निघून जाते. तर इकडे आता राधाई जी असते ती श्वेताच्या रूममध्ये बसलेली असते आणि श्वेता राधाईला म्हणत असते, आता काय झालं आहे आई, सगळं नीट झालेलं आहे, आता तू का तोंड पाडून बसलीयस? सगळं आपल्या मनासारखं झालेलं आहे, इतकं सगळं करूनही त्यामध्ये आपला नाव आलं नाही, हे किती मोठं आहे. राधाई जी असते ती श्वेतावर भयंकर चिडते आणि ती तिला म्हणत असते, तुला काय समजतंय का तू काय केलं आहेस ते? आतापर्यंत तू जेवढं काही केलं आहेस त्याला मी साथ दिलेली आहे, पण याच्या पुढे चुकीच्या गोष्टीला मी अजिबात तुला साथ देणार नाहीये.
राधाई श्वेताला सांगत असते, जेव्हा डॉक्टर कुणाल हे आयुषाचं नाव घेत होते तेव्हा मला असं वाटत होतं की सगळ्यांना सांगावं की मी पण ही चूक केलेली आहे आणि सगळ्यांबरोबर मला सुद्धा शिक्षा भोगायची आहे आणि शिक्षा झालीच असती तर ती मी भोगायला तयार होते. राधाई श्वेताला म्हणत असते, श्वेता तू या सगळ्यांमध्ये का पडतीये? त्यावेळेला श्वेता ही राधाईची ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. त्यावर श्वेता म्हणते, बघ मी एवढं करून सुद्धा माझं नाव कशामध्येच आलं नाही, मी सेफ राहिलेले आहे. याचा उपयोग आता काय आहे? पुढे जाऊन काही झालं तरी दोघांना मी एकत्र येऊन देणार नाही. हाच विचार आता श्वेताच्या डोक्यामध्ये चालू असतो. तरी श्वेता ही असते ती राधाई समोर ह्या गोष्टी बोलून काहीच दाखवत नाही. राधाई श्वेताला समजवत असते आणि म्हणत असते, तुला आता सुद्धा सुधारण्याची खूप गरज आहे, कारण तुझ्याकडे एक छान बाळ आहे आणि सोन्यासारखा नवरा पण आहे आणि त्यामुळे या सगळ्या भानगडीत तू काही पडू नकोस. दीपाला न्याय मिळायला हवा आणि तो मिळणारच हे तुला मी सांगते. त्यावर श्वेता राधाईला म्हणत असते, त्या दीपाला मी सहजासहजी जगून देणार नाही. दीपाने माझ्यासाठी काय केले आणि माझ्यावर किती मोठा अन्याय झालाय हे कोणालाच माहीत नाहीये. खरं तर कार्तिकचं माझ्यासोबतच लग्न होणार होतं, पण ते कोणामुळे मोडलं? ह्या दीपामुळेच ना. जर कार्तिकचं माझ्यासोबत आत्ता लग्न झालं असतं तर ह्या घराण्याची मी मोठी सून असते, पण नाईलाजाने हे सर्व काही झालं नाही, त्यामुळेच मला त्या आदित्यसोबत लग्न करावं लागलं. पण आता नाही, आता मला सर्व काही समजलेलं आहे. आपण कितीही काही केलं तर आता आपण नामारी निराळं राहायचं. आता त्या आयुषाला मी यामध्ये चांगलंच फसवलं आहे. आणि आता श्वेता इकडे हसत असते आणि त्याच वेळेला राधाईला खूप राग येत असतो आणि ती श्वेताकडे पाहतच राहते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, कार्तिक हा गाडी चालवत असतो आणि तितक्यातच समोरून एक बाई येते आणि कार्तिकच्या गाडीला धडकते आणि कार्तिक हा गाडीतून खाली उतरतो आणि तिला म्हणतो, सॉरी दीपा, माझ्याकडून चूक झाली. जेव्हा ती बाई कार्तिककडे बघत असते तर ती दुसरी तिसरी कोणी नसून जेनेलिया असते. ती कार्तिककडे पाहत असते आणि त्याला म्हणत असते, कोण दीपा, मला तरी सांगा. यावर कार्तिक आता दीपाबरोबर झालेला सगळा प्रसंग हा जेनेलियाला सांगत असतो. त्यावर जेनेलिया कार्तिकला म्हणत असते, तू हे सगळ्यांसमोर केलेलं आहेस, त्यामुळे तुला आता सगळ्यांसमोर जाऊन तिची माफी मागावी लागेल. आता इथे कार्तिक हा दीपाच्या चाळीमध्ये येतो आणि सगळ्यांच्या समोर गुडघे टेकून खाली बसलेला असतो आणि दीपासमोर हात जोडून म्हणत असतो, दीपा प्लीज मला माफ कर, माझ्याकडून खूप चुका झालेल्या आहेत आणि मी तुझ्यावर खूप अन्याय केलेला आहे. प्लीज मला यातून बाहेर काढ, प्लीज मला माफ कर. मी तुला सगळ्यांपुढे काही ना काही बोलतच राहिलो, त्यामुळे सगळ्यांच्या समोर मी तुझी माफी मागतोय, म्हणूनच म्हणतोय प्लीज दीपा मला माफ कर.
आणि हे सर्व चालू असताना आता कार्तिकी आणि दीपिका तिथे येतात. आता दीपा ही मुलींसाठी कार्तिकला माफ करेल का हे बघणं अधिकच मनोरंजककारक ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.